आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
जीवितहानी. त्यांना चांगलं डिपार्टमेंटला माहिती आहे की इथं अपघात होऊ शकतो, असं नाही की नाही म्हणून डिपार्टमेंटला माहिती आहे, पण तरी डिपार्टमेंट इतक्या रहिवाशांच्या जीवाशी खेळता. साहेब मला सांगा, ऐका ना, मला एकच सांगतो, जोपर्यंत कल्याणकर साहेब या ठिकाणी येत नाही, सांगतो साहेब का, कारण या ठिकाणी विकास विकासकाबरोबर माझ्यासमोर तुम्हाला मी क्लिप दाखवतो. ज्यावेळेस मी त्या अधिकाऱ्याला बोललो की साहेब तुम्ही म- तो अधिकारी मला बोलतोय शिल्डर कंपनी तुला कशाला पाहिजे, स्मार्ट कंपनी करून घे. मी म्हणलं शिल्डर कंपनी बरोबर शिल्डर कंपनी विकासक आणि <clears throat> society यांचा करारनामा झालेला आहे, दहा वर्षाचा करारनामा आहे, तर त्या करारनामानुसार बोललो यांना होऊन देणार. असं मी सांगतोय, पत्रव्यवहार सांगतोय, तुम्ही फक्त बिल्डरला म्हणता ते करून घे रे. अरे आम्ही का जनावर आहेत का? आज आमच्याच जागेवरती ही बिल्डिंग, ही जे आमचं पुनर्वसन झालं आणि आमच्या मिळकतीवरती त्याने ती बिल्डिंग बांधली. म्हणजे तुम्ही ज्या बिल्डिंगतून तुम्हाला नफा आहे, जागेतून नफा आहे, तुम्ही त्यांना सुखसुविधा दिल्या. मग तिथं राहणारी माणसं आहेत आणि इथं राहणारे म्हणजे शेळ्या आणि मेंढ्या आणि कुत्रे आहेत. म्हणजे माणसा
भाऊ, काय सांगाल एकंदरीत आज उपोषण करण्याची वेळ आपल्या कार्यकर्त्यावर आलेली आहे, काय सांगाल?
आज राजेश कटारनवरे कमीत कमी दोन ते तीन वर्षभर संबंधित अधिकाऱ्यांबरोबर पत्रव्यवहार त्याचा चालू आहे, पण त्याला कुठूनही न्याय मिळत नव्हता. आता संबंधित F I F I fire ब्रिगेडवाल्यांनी पत्र दिलं की बाबा इथे कधी पण अपघात होऊ शकतो. आज अपघात झाला म्हणजे लोकांची जीवितहानी झाली, तर त्यासाठी राजेश इथे उपोषण करतोय. कशासाठी की लोकांची जीवितहानी व्हायला नाही पाहिजे. आपण बघतोय टिळकनगरमध्ये आहे, घाटकोपरमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी बिल्डिंगी कोसळतात. ते प्रिकॉशन न घेतल्यामुळे आज राजेश कटारनवरे हे प्रिकॉशन घेतोय की कोणाचा जीव गेला नाही पाहिजे. आज तो प्रिकॉशन घेतोय तर त्याला त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतायत, तर ते चुकीच्या पद्धतीने. आमचं एकच म्हणणं आहे की आज तुम्हाला लेटर दिलं की बाबा संबंधित अधिकाऱ्याला बोलून तुम्ही समोर बसून तो विषय संपवला पाहिजे. आज ही वेळ कशासाठी आली उपोषण करा बसायला? आज जर ह्या लोक जर संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तो विषय संपवला असता तर विषय संपला असता. पहिली गोष्ट तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला नाही बोलवणार. लोकांना आज तीन तीन वेळा पत्र, एस आर एच्या अधिकाऱ्यांना तीन तीन पत्र दिलं, एस आर एच्या सी ओनी तीन वेळा त्यांना नोटिसा बजावल्या बिल्डरला. त्यानंतर बिल्डर काही काम नाही करत, त्याच्यानंतर मग शेवटी मार्गच राहिला नाही. त्यामुळे राजेश कटारनवरेने आज इथे उपोषण करून लोकांना न्याय मिळवून द्यायचा, कोणाचा तरी जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर मला सर्व पोलीस प्रशासनाला हेच सांगायचं आहे की आता कोणतरी एक व्यक्ती आहे, तो जीव वाचवायचा प्रयत्न करतो, तर त्याला तुम्ही दाबून नका टाकू. आज त्याला नोटीस देणार, तुला इथे बसायचं नाही काय नाही, ठीक आहे, आज त्याला नोटीस दिली, त्याला घरी बसवला, उद्या ते जीवितहानी झाली त्याचा जिम्मेदार पोलीस प्रशासन तयारी करते का बाबा आम्ही त्याचा लिहून देतो की याचं काही जीवितहानी झाली तर त्याला जिम्मेदार आम्ही राहू म्हणून, तर ते पण नाही करत. कशासाठी आज कोणाचा जीव वाचवतो हे काय चुकीचं काम आहे का? पुढची माहिती राजेश स्वतः देईल, कशा पद्धतीने काय काय झालं ते. राजेश.
राजूभाई, काय सांगाल, किती दिवस झाले आपण पाठपुरावा करताय, पत्रव्यवहार देताय, न्याय का नाही भेटत आहे, काय कारण आहे, कोणाचं ह्याच्यात अपयश अपयश आहे, काय वाटतं?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे याच्या मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी पंचशील नगरमधील रहिवाशांच्या ज्या मूलभूत अधिकार आहे त्यासाठी मी या ठिकाणी मी चार वर्षापासून मी पत्रव्यवहार करतोय. सगळ्यात पहिला प्रश्न की फायर डिपार्टमेंटने आम्हाला लिहून दिलंय की ह्या ठिकाणी तुम्ही घुसखोरी आहात, म्हणजे तुम्ही या ठिकाणी अनलिगली राहताय, हे त्याचं पत्रक आहे फायर डिपार्टमेंटचं. आणि विकासकाने काय सांगितलेलं आहे आणि या पत्रामध्ये असं आहे की जर या ठिकाणी विकासकाने जर पूर्ण फायर बिल्डिंग म्हणजे फायरचं सिस्टम जर चालू नाही केलं तर पूर्ण बिल्डिंगचं लाईट आणि पाणी लिगली कट होईल. म्हणजे चुकी करणार विकासक आणि शिक्षा कोणाला भेटणार तर रहिवाशांना. तर का तर याचं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी घुसखोरी आहात. आणि ह्या ठिकाणचं जे हे हायकोर्टचं एक पिटिशन आहे, हे हायकोर्टचं पिटिशन आहे, या पिटिशनच्या नुसार विकासकाने या ठिकाणी विकासक आणि एस आर ए आणि म्हाडा यांनी संयुक्त मिळून या ठिकाणी लॉटरी सिस्टम केले, हे त्यांना लिहून दिलेले. मग जर हाय म्हणजे कोर्टाच्या आदेशानुसार जर या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून म्हाडाच्या माध्यमातून जर आमच्या लोकांना घरं भेटली, आठ वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतोय, आज आमच्या प्रत्येकाच्या नावाने मीट मीटर पण झालेला आहे, म्हणजे लाईट अदानीचा मीटर जो मीटर आहे तो पण झालेला आहे, सक्सेशन सर्टिफिकेट झालेलं आहे. आणि एवढं होऊन सुद्धा जर फायर डिपार्टमेंट म्हणतं की तुम्ही या ठिकाणी घुसखोरी आहात, तर मला वाटतं ही खूप मोठी शोकांतिका आहे. आज सिस्टममध्ये कुठल्याही प्रकारची ते आपण जे न्याय न्यायनिवाडा जो म्हणतो तो या ठिकाणी लोकांशी होत नाहीये.
अ, एकंदरीत अ, ज्या प्रकारे आपण पत्रव्यवहार करताय तरी आपल्याला उत्तर भेटलेलं नाहीये. आज आपण उपोषणाला बसलाय, या माध्यमातून आप सरकारला काय थेट इशारा देणार आहात?
सरकारला तर मी एकच सांगेल, ते सरकार महाविकास आघाडी सरकार असून द्या या महायुती सरकार असून द्या, तुम्हाला जनतेने निवडून दिलेलं असतं. आज जो कोणी आमदार खासदार जो असेल तो तुम्ही त्या जनतेच्या मतावर तुम्ही निवडून आलात, तुम्ही त्या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी आहात आणि तुम्हाला त्या तुमच्या मतदारसंघातील लोकांच्या समस्येवर तुम्हाला काम करायचंय. आज या ठिकाणी तीन हजार लोकांचा जीव या ठिकाणी धोक्यात आहे. मी वारंवार पत्रव्यवहार शासनाला करतोय, पण शासन त्याची दखल घेत नाहीये. शेवटी सन्मान्य या ठिकाणच्या खासदार वर्षाताई गायकवाड या ठिकाणी त्या येऊन गेल्यात, त्यांनी या ठिकाणची पाहणी केली. ती पाहणी केल्यानंतर त्यांनी सप्टेंबरमध्ये दोन हजार चोवीस सप्टेंबरमध्ये त्यांनी सी ओ साहेबांच्या दालनामध्ये, म्हणजे महेंद्र कल्याणकर विकासक, स्वतः मी होतो, या सर्वांसमोर या ठिकाणी मीटिंग झाली आणि सी ओ साहेबांनी त्याला आदेश काढला की ह्या ठिकाणच्या लोकांचा ज्या मूलभूत अधिकार जो आहे तो लिफ्ट असून द्या, लिकेज असून द्या, ड्रेनेजचा असून द्या, मीटर रूम असून द्या, जो एव्हरीथिंग जो जो विषय आहे फायर सिस्टमचा आहे तो त्याला सगळा करून द्यायला सांगितलं. चार महिने झाले तरी अजून सुद्धा विकासक करत नाही. म्हणजे याचा अर्थ असं की विकासक कुठल्याही या ठिकाणच्या शासनाच्या पत्रकाला, या पत्राला, या नोटीसला जर तो जुमळत नसेल तर मला वाटतं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की तुम्ही तुमचं जे एस आर एचं जे कार्यालय आहे ते तुम्ही बंद करून टाका. कारण झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण हे गोरगरिबांना मोफत घरं मिळावी यासाठी सरकारच्या माध्यमातून ते एक पाऊल उचललेलं आहे. आज आम्हाला सरकारच्या माध्यमातून एस आरच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत घरं मिळाली आहे, पण आम्हाला रोजच्या जीवनातला जो मूलभूत अधिकार जो जगण्याचा आहे तो या ठिकाणी भेटला नाही. त्याची भीक चार महिने वर्षापासून मागतोय, पण आज चार वर्ष म्हणजे आठच वर्ष भरा मी चार वर्षापासून पत्रव्यवहार करतोय. तीन हजार नागरिकांचा या ठिकाणी जीव धोक्यात आहे, तरी सुद्धा प्रशासन काहीही करत नाही.
मग आपल्याला नोटीस देण्यात आलेली आहे पोलिसांकडनं,
तुम्हाला दिलं पण पण तिथे दिलं नाही, त्यांनाही नोटीस द्या असं तुमचं म्हणणं आहे का सांगा.
या ठिकाणी टिळकनगर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आले होते तर त्यांनी या ठिकाणी मला नोटीस देत होते की तुम्ही या ठिकाणी बसू नका. मी त्यांना एकच सांगितलेलं की चार वर्षापासून ज्यावेळेस मी संबंधित प्रशासनाला पत्रव्यवहार करतोय, त्यांनी पत्राच्या अनुषंगाने त्यांनी नोटीस काढल्या, त्यांनी विकासकाला दिल्या. जर जर तो पत्रव्यवहार तो त्याचाच जुमळत नाही तर माझं म्हणणं हे होतं की मला नोटीस द्यायला मी नोटीस घेतो, पण सगळ्यात पहिलं तुम्ही त्या अधिकाऱ्यांना नोटीस द्या, त्या विकासकाला नोटीस द्या. आज तुमच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी लोकांचा जीव वाचवायचा म्हणून आज मला रस्त्यावर बसावं लागलं आणि मला न्याय मागावा लागलाय.
न्याय नाही भेटला तर पुढची भूमिका काय असेल?
न्याय नाही भेटला तर पुढची भूमिका या ठिकाणी मी माझं आमरण उपोषण करतोय.
आज मला शुगरचा त्रास आहे, मला रक्तदाबाचा त्रास आहे, म्हणजे बीपीचा आणि शुगर त्रास आहे, मला कोलेस्ट्रॉलसुद्धा आहे, मला सोरायसिससारखा मला आजारसुद्धा आहे. आज जर शासन दरबारी जर एवढा मोठा मी पत्रव्यवहार करून सुद्धा जर तीन हजार लोकांना शासन वाचू शकत नाही तर मला वाटतं माझा बळी गेला तर हरकत नाही, पण मी तीन हजार लोकांना या ठिकाणी न्याय मिळवून दिल्याशिवाय या ठिकाणी मी उठणार नाही.
आज भाऊ पण आलेत, काय सांगणार?
नाही, या ठिकाणची कल्पना का प्रत्येक वेळेस या मी भाऊंशी मार्गदर्शन घ्यायचो, भाऊंशी मी विचारपूस करायचो की भाऊ हा असा पत्रव्यवहार केला, असं केलेलं आहे. त्या भाऊंच्या मार्गदर्शन खालीच मला या ठिकाणी मी पत्रव्यवहार करून मी आज या हा निर्णय घेतला. निर्णय घेताना सुद्धा भाऊंनी मला नकार दिलता की आपण काय तर करू अजून, पण शेवटी अजून किती वर्ष पत्रव्यवहार करायचा, अजून किती वर्ष मी चपला घासायच्या आहेत. मला वाटतं मी शासनाला एकच सांगतोय की भविष्यात या ठिकाणी कुठली दुर्घटना होऊन कुणाची जीवितहानी होऊ नये आणि नंतर सांत्वन म्हणून या ठिकाणी सरकार येईल आणि मृत्यूंना पाच लाख रुपये आणि जखमींना दोन लाख रुपये अशी वेळ तुमच्यावर येऊन देऊ नका. ही सरकारला प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की तीन हजार नागरिकांचा जीव वाचवा. त्यामध्ये गर्भवती महिला आहेत, शाळकरी मुलं आहेत, अपंग म्हणजे अपंग माणसं आहेत. त्यामुळे कुठेतरी माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी काहीतरी विचार करावा आणि या ठिकाणच्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून द्यावा.
नक्की भाऊ, एक शेवटचा प्रश्न, काय इशारा द्याल आपण, कारण की आपला कार्यकर्ता बसलेला आहे, जर उद्या जीवाचं बरं वाईट झालं तर याला कोण जबाबदारी सर्वस्वी असेल?
याला प्रशासन जिम्मेदारी असेल. आणि मला हेच सांगायचं आहे की लवकरात लवकर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून हा विषय मार्गी लावावा.